स्टीव्ह आयर्विन 90च्या दशकात ॲनिमल प्लॅनेट, discovery असे अनेक टीव्ही चॅनल गाजवणारा ॲनिमल लव्हर आणि पर्यावरणवादी. त्याला the crocodile Hunter या नावाने सुद्धा ओळखायचे, कारण तो अगदी आरामात भल्या मोठ्या मगरी पकडायचा. आपलं बालपण त्यालाच बघून घडलंय, पण त्याच्यानंतर मगरींचा एक्सपर्ट असा कोणी झालाच नाही. त्यातल्या त्यात एक नाव सध्या प्रसिद्ध झालं होतं, ते म्हणजे Adam britton. ॲडम हा प्रसिद्ध झूलॉजिस्ट आणि मगरतज्ञ, पण त्याने एक असं घाणेरडं काम करून ठेवलंय ज्यामुळे त्याच्यासोबतच या क्षेत्राची सुद्धा बदनामी झाली. एकीकडे तो मगरींवर प्रेम करायचा, त्यांचा अभ्यास करायचा, तर दुसरीकडे तो इतर प्राण्यांचं चक्क लैंगिक शोषण करायचा. तुम्ही विचार करून तरी बघा, प्राण्यांचं लैंगिक शोषण. याच ॲडम ब्रिटनला आता अटक झाली, पण एक प्राणीप्रेमी असा नराधम का झाला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. Adam britton झूलॉजीमध्ये PhD केलेला माणूस, प्राण्यांची प्रचंड आवड, त्यातच त्याने मगर हा प्राणीच अभ्यासासाठी निवडला. सोशल मीडियावर तो प्रचंड ॲक्टिव्ह होता आणि अनेक व्हिडिओज तो शेअर करायचा. इंग्लंडमधून तो ऑस्ट्रेलियाला राहायला गेला आणि तिथेच त्याने आपलं काम सुरू ठेवलं. डार्विन युनिव्हर्सिटीमध्ये रिसर्चर म्हणून तो काम करत होता. यानंतर मगरींचा अभ्यास करता करता त्याने एक मोठा पराक्रम करून दाखवला, ते म्हणजे जगातल्या आजपर्यंत ज्ञात असलेल्या सर्वात मोठ्या मगरीसोबत तो पोहला होता. तसंच तिला तो हँडल सुद्धा करत होता. यासोबतच स्मॉग ही ॲडमची पाळीव मगर त्याने अनेक चित्रपट आणि माहितीपटांमध्ये वापरली होती. त्याची पत्नी एरिन ही सुद्धा झूलॉजिस्ट होती. त्यांनी लग्नानंतर एकत्र नॅशनल जिओग्राफिकसाठी काम केलं होतं. यासोबतच प्रसिद्ध ब्रॉडकास्टर आणि रायटर डेव्हिड एटनबर्ग यांच्यासोबत एका BBCच्या डॉक्युमेंटरीमध्ये त्याने काम केलं होतं. त्याने मगरींबाबत एक स्वतःची कन्सल्टन्सी उभारली होती. तर यासोबतच 2013मध्ये क्रॉक बाईट नावाची एक डेटाबेस कंपनी सुरू केली होती. discovery आणि ॲनिमल प्लॅनेट या चॅनल्सवरच्या ॲनिमल फेस ऑफ या कार्यक्रमासाठी ॲडमने काम केलं होतं. वाईल्ड लाईफ रिसर्च आणि TV चॅनल्समध्ये त्याला बरीच प्रसिद्धी मिळाली. ॲडमने आपल्या 8 मगरींच्या घराला म्हणजे मॅकमिन्स लगूनला एक जागतिक स्तरावरचं शूटिंग स्पॉट बनवला होता. पण प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचल्यानंतर त्याच्याबद्दल एक अशी बातमी समोर आली ज्यामुळे संपूर्ण जग हादरलं. एक प्राणीप्रेमी असलेल्या व्यक्तीने तब्बल 40 पेक्षा जास्त कुत्र्यांचं लैंगिक शोषण केल्याची ती बातमी होती आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून ॲडम ब्रिटनच होता. त्याचं बिंग फुटल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. यानंतर न्यायालयात अजून एक धक्कादायक गोष्ट घडली, ती म्हणजे ॲडम लहानपणापासूनच प्राण्यांवर लैंगिक अत्याचार करायचा.
वयाच्या 13व्या वर्षापासूनच त्याने घोड्यांबरोबर या प्रकारची कृत्य करण्यास सुरुवात केली होती. त्याचं हे कृत्य समोर आल्यानंतर संपूर्ण जग आता त्याला मॉन्स्टर ऑफ मॅकमिन्स लगून असं म्हणायला लागले. याच घरामध्ये तो प्राण्यांवर आणि विशेषतः कुत्र्यांवरच हे लैंगिक अत्याचार करायचा. पण या अत्याचारासोबतच अजून एक धक्कादायक गोष्ट समोर आली की तो हे करताना स्वतःचा व्हिडिओ सुद्धा काढायचा. त्याच्या घरी असलेल्या एका कंटेनरमध्ये कुत्र्यांसोबत तो हे व्हिडिओ काढत असायचा. या कंटेनरला तो टॉर्चर रूम म्हणत होता. अटक होण्याच्या 18 महिने आधी ब्रिटनने जवळपास 42 कुत्र्यांचं लैंगिक शोषण केलं होतं, ज्यामध्ये 39 कुत्र्यांचा मृत्यू झाला होता. हे सर्व व्हिडिओ उघड झाल्यानंतर आता त्याला अटक करण्यात आली आहे. अनेक जण तर त्याला मृत्यूदंड द्यावा अशी मागणी करतायत. त्याच्या या कृत्यांमुळे ऑस्ट्रेलियातल्या कोर्टाने त्याला तब्बल 249 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. त्याच्यावर प्राण्यांसोबत करण्यात आलेल्या अत्याचाराविरोधात तब्बल 56 गुन्हे दाखल करण्यात आले. यावर ॲडमच्या वकिलांनी युक्तिवाद केलाय की तो एका विचित्र प्रकारच्या विकारानं ग्रासलेला आहे. या आजारात लहानपणापासूनच तीव्र आणि विचित्र लैंगिक संबंधांची इच्छा होते. यानंतर ॲडमने माफीनामा लिहित मी स्वतःवर उपचार करणार असल्याचं म्हटलंय. दरम्यान एक प्राणीप्रेमी चक्क प्राण्यांसोबतच इतका किळसवाणा प्रकार कसा करू शकतो असा प्रश्न जगभरातून विचारला जातोय. या घटनेमुळे एक मात्र आता निश्चित आहे की आता प्राणीप्रेमींकडूनही प्राणी सुरक्षित नाही. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.